Shri Swami Samarth. Hindu पंचांगानुसार Shani jayanti ला विशेष असे महत्त्व आहे. दरवर्षी ज्येष्ठ मासातील अमावस्या तिथीला Shani jayanti साजरी केली जाते. यंदाही Shani jayanti सहा जून दोन हजार चोवीसला शनिवारी आहे. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथी पाच जूनला संध्याकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल, तर सहा जूनला सहा वाजून सात मिनिटांनी संपेल. त्यामुळे तिथीनुसार Shani jayanti सहा जूनला साजरी केली जाईल. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात, तसेच शुभ परिणामही मिळतात. शनिदेवाला कर्माचा आणि न्यायाचा देवता म्हटले जाते. त्यांची मनोभावे पूजा केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. जर तुमच्या कुंडलीत साडेसाती असेल तर शनि जयंतीला हे उपाय करून पहा. नंबर एक, Shani jayanti महत्त्व आणि शुभ मुहूर्त. शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी Shani jayanti हा सर्वात शुभ दिवस मानला जातो. Shani jayanti सहा जूनला आहे. या दिवशी पूजा केल्याने शनिदेवाची कृपा तुमच्यावर कायम राहते. सूर्यास्ताच्या वेळी शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेवाची विशेष कृपा होते, अशी पौराणिक मान्यता आहे. शनीच्या साडेसातीचा त्रास होत असेल तर शनी जयंतीला शनिदेवाची पूजा अवश्य करा. नंबर दोन, शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी पूजा पद्धत. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावे. या दिवशी निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे परिधान करा. शनी मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलात काळे तीळ घालून शनिदेवाला अर्पण करा. यानंतर शनिदेवाच्या समोर दिवा लावा, त्यांचा आशीर्वाद घ्या. शनी चालिसाचे पठण देखील करा. नंबर तीन, शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी काय कराल? शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लाल फुलाऐवजी निळी फुले अर्पण करा. शनी जयंतीला पाणी आणि कच्च्या दुधात पिंपळाच्या झाडाच्या पारंब्या अर्पण केल्याने कुंडलीतील शनीचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.